नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
लोकशाहीचं वस्त्रहरण या कारणानं डॉक्टर बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश उपोषणाचा तिसरा दिवस. ज्येष्ठ कामगार नेते आणि सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव यांच्या आत्मक्लेश उपोषणाचा तिसरा दिवस आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्याचा आरोप बाबा आढाव यांनी केलाय. दरम्यान शरद पवार, अजित पवार आणि उद्धव ठाकरे यांनी बाबा आढाव यांची भेट घेतली. लोकशाहीची मूल्य उद्ध्वस्त होत असल्याचं म्हणत बाबा आढाव यांनी गुरुवारी आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं. आज त्यांच्या आंदोलनाचा हा तिसरा दिवस असून त्यांच्या या आंदोलनाला विरोधी पक्षाकडून पाठिंबा दिला जातोय. देशात संविधान आणि लोकशाहीची सुरू असलेली थट्टा याचा निषेध करण्यासाठी बाबा आढाव यांनी उपोषणाचं हत्यार उपसलंय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर पैसे वाटप करणारी योजना जाहीर करणं म्हणजे भ्रष्टाचाराला अधिकृत करणं असं असल्याचं आढाव म्हणाले. पैसे वाटप करणाऱ्या योजनेवर निवडणूक आयोगानं कसलाही आक्षेप न घेणं हे अनाकलनीय असल्याचंही त्यांनी म्हटलंय. विधानसभा निवडणुकीत लोकशाहीचं वस्त्रहरण झाल्याचा आरोपही आढाव यांनी केलाय. तर ईव्हीएम आणि पैशाच्या वापरामुळे राज्यात वेगळा निकाल असाही त्यांनी आरोप केलाय. दरम्यान बाबा आढाव हे पुणे महापालिकेचे 1970च्या दशकात नगरसेवक असून ते समाजवादी पक्षाचे सदस्य होते. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते म्हणून आता त्यांची ओळख आहे.